आपल्यासोबत काँग्रेसचे ज्येष्ठ नेते व माजी मंत्री नितीन राऊत आहे. आजच दिल्ली येथे केंद्रीय निवडणूक आयोगाची जी पत्रकार परिषद झाली, त्यामध्ये त्यांनी महाराष्ट्राच्या निवडणुकीसंदर्भात आपली बाजू मांडलेली आहे की महाविकास आघाडी असो किंवा काँग्रेसने जे काही आक्षेप निवडणूक प्रक्रियेवर घेतले विधानसभेच्या, त्यात काही तथ्य नाही. विशेष करून मतदानचा जो टक्का वाढला, तुम्ही जो एक मोठा आक्षेप घेतला होता तो त्यांनी फेटाळलेला आहे.
मला एक सांगा, एखादी व्यक्ती जर गुन्हेगार असेल तर तो म्हणतो का की मी स्वतः गुन्हेगार आहे म्हणून? तशी अवस्था या निवडणूक आयोगाची झालेली आहे. खऱ्या अर्थानं ते जे म्हणतात की आम्ही 17Cचा फॉर्म दिला आणि त्यामध्ये जी आकडेवारी आहे ती आम्ही बदलली नाही, ती कशी बदलू शकतात? आमचं म्हणणं तेच आहे ना की 17Cमध्ये तुम्ही जी आकडेवारी दिली ती बदलली कशी? <clears throat> रात्री एक येतं आणि दुसऱ्या दिवशी दुसरं येतं आणि तिसऱ्या दिवशी तिसरी आकडेवारी येतं, तर ही आकडेवारी अशी कशी असू शकते? एक आम्ही समजू शकतो की 5 वाजताचा जो निकाल आला <clears throat> तो रात्री 7 वाजता 9 वाजता फायनल निकाल येईल. फायनल निकालानंतर कोणताही बदल त्या ठिकाणी होऊ शकत नाही. पण फायनल निकालानंतर यांनी 3-3 बदल करणे हे कितपत योग्य आहे हे त्यांनीच समजून घ्यावं, त्यांनीच सांगावं. कुठंतरी मतदारांच्या मतदानाची हत्या या ठिकाणी करण्यात आली आणि त्यामध्ये निवडणूक आयोग सामील आहे असं मला या ठिकाणी नमूद करावं असं वाटतं.
तुमचं असं म्हणणं आहे की फॉर्म 17C जो आहे त्यांनी जो दावा केला तो तुम्हाला मान्य आहे?
नाही, अमान्यचा प्रश्नच येत नाही. 17C जो फॉर्म त्यांनी दिला त्याच्यात जी आकडेवारी आहे ती फायनल आहे असं ते म्हणतात. आम्हालाही तेच म्हणायचं आहे ना, ती जर फायनल आहे तर मग तुम्ही तीनदा तर बदल कसा केला त्याच्यामध्ये, हा तिथला मुख्य प्रश्न आहे. आणि त्यांनी जो बदल केला याचा अर्थ की मतदारांच्या ज्या भावना असतात लोकशाहीमध्ये मतदार हा राजा असतो आणि मतदारांनी मतदान केलं, ते मतदान एकदा फायनल करून झालं, त्याला बदलवता येत नाही अशी परंपरा आजपर्यंत राहिली आहे, असे नियम आहेत. मग यांनी तीन तीनदा त्या आकडेवारीशी खेळ कसा केला, त्यात बदल कसा केला, हा मुख्य मुद्दा या ठिकाणी निर्माण होतो. आणि म्हणून जे काही बोललं आहे निवडणूक आयोगाने त्याच्याशी मी सहमत नाही.
त्यांनी असं म्हटलं की 67,000 EVM मशीनवरचे EVPAD मोजले गेले, त्यामध्ये कुठेही विसंगती आढळली नाही.
आता VVPATचा असं आहे, VVPATचा जो पेपर आहे त्या पेपरचाच इश्यू असतो. दोन प्रकारचे पेपर येतात. एक ATMमध्ये जो पेपर वापरला जातो आणि त्याच्यावरचं मिटून जातं, तो एक पेपर येतो आणि त्यानंतर दुसरा पेपर त्या ठिकाणी जर असेल खाली किंवा पाठीमागे प्रिंट झालं असेल, ते जर येत असेल तर ते कुणाचं आहे हेही ठरलं पाहिजे ना. अनेक बाबी त्या ठिकाणी आहेत. एक लक्षात घ्या की एखादा पक्ष आक्षेप घेत असेल हे आम्ही समजू शकतो की जो पराभूत झाला तो आक्षेप घेतो. जनता कशी आक्षेप घेत आहे हो? लोक विचारायला लागलेत ना आम्हाला की आम्ही तुम्हाला मतदान केलं, आमचं मतदान कसं काय गेलं दुसऱ्या पक्षाला, त्यांना काय उत्तर देणार? तर निवडणूक आयोग ही जबाबदार कुणाशी आहे? या देशाच्या जनतेशी जबाबदार असली पाहिजे. आणि देशातल्या जनतेला जेव्हा त्यांचा विश्वास त्यांच्यावरनं उडालेला आहे तर मग आम्ही विश्वास कसं ठेवणार?
महाविकास आघाडीच्या जवळपास आतापर्यंत 15 पराभूत उमेदवारांनी न्यायालयाचा डाव ठोठावलेला आहे. पुढची लढाई चालूच राहील, Congress असो किंवा महाविकास आघाडी असो.
हा महाविकास आघाडीचा लढा नाही तर हा जनतेचा लढा आहे. <clears throat> जनतेचा निवडणूक आयोगावरून विश्वास पूर्णतः उडालेला आहे आणि त्यामुळे ही मागणी जनतेमधनं वारंवार होत आहे आणि त्या मागणीबद्दल निश्चितपणे निवडणूक आयोगाने विचार करावा असं माझं निवेदन आहे.
तर हे होते काँग्रेसचे ज्येष्ठ नेते नितीन राऊत. कॅमेरामॅन व्यंकटेश नायडूसह तुषार कोहळे, ABP माझा, नागपूर.
ABP माझा, उघडा डोळे, बघा नीट.